हाय, हॅलो, नमस्कार. मी लता, सहकुटुंब या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. ही आमची सान्विका, इकडे आहे दक्ष. तर आता आम्ही आता एका कार्यक्रमासाठी जाणार आहोत. सेक्टर 14मध्ये आहे, तिकडे जाणार आहोत. आज सावतामाळी कार्यक्रम आहे. सावित्रीबाई ज्योतिबाई फुले यांची जयंती यांच्या संदर्भात असणार आहे. म्हणजे 3 तारखेलाच कार्यक्रम झाला होता, परंतु तो आता 7 तारखेला इथे सेलिब्रेट करणार आहे. तर तिकडे आम्ही जाणार आहोत. तर आमचा दक्ष तयार झालेला आहे, सान्विकाला तयार व्हायचं आहे. तर अशा पद्धतीने मी आज ही वाईन कलर दिसेल आहे यामध्ये, ती वाईन अँड रेड कलरमध्ये ही साडी घातलेली आहे. चला तर मग व्हिडिओ तुमच्याशी शेअर केला आहे, तो कार्यक्रम कसा दिला आहे. हाय कर दक्ष. दक्ष, हाय. से हाय. सानवी.
उपस्थित राहतं, त्यांचंही मनापासून स्वागत आहे. तसेच या कार्यक्रमासाठी देवकीताई शिंदे मॅडम या इथं उपस्थित राहिलेत, त्यांचाही सत्कार होतोय, त्यांनी व्यासपीठावरती यायचं आहे. देवकीताई शिंदे मॅडम, आपण कार्यक्रमासाठी उपस्थित राहिलात. आपले मंडळ राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या नवीन मुंबईच्या उपाध्यक्ष ताई, आपण आलात आणि कार्यक्रमाची शोभा वाढवली. आपले मनापासून श्री संत सावतामाळी मित्र मंडळ समाजातील बंधू आणि भगिनींच्या वतीने आपला मानाचा उपस्थित राहिलेल्या सायली शिंदे मॅडम, नगरसेविका कोपरखैरणे यांचा एक छोटासा सत्कार घेतोय. खरंच वेळ थोडा कमी आहे, तर सायली शिंदे मॅडम यांना मी विनंती करतोय की आपण व्यासपीठावरती यायचं आहे, आपला छोटासा सत्कार होतोय आणि त्यांचा सत्कार करण्यासाठी कविता कुदळे मॅडम आणि ननावरे.
काय कशी आहे?
पुढील सावित्रीचा लेख पुरस्कार कुमारी प्रिशा लोकेश निकाजू हिला सावित्रीचा लेख म्हणून पुरस्कार देण्यात येतोय. तिने वयाच्या 5व्या वर्षी केवळ 9 दिवसात जगातील उंच माउंट एव्हरेस्ट बेस कॅम्पवर पोहोचून जगाला थक्क केले आहे. हिच्यासाठी जोरदार ताल्या झाले. प्रिशाने वयाच्या 5व्या वर्षी माउंट एव्हरेस्टवर यशस्वी चढाई केली आहे. महाराष्ट्रातील सर्व शिखरे तिने पादाक्रांत केले आहेत. या तिच्या यशाबद्दल सावित्रीचे लेख देऊन तिचा पुरस्कार होतोय.
मित्रांनो, याच्याही पुढे आपण 21व्या शतकात जात असताना महिला ही गृहिणी राहू नये.
देत आहात ते असे अखंडपणे मिळत राहो हीच मंडळाच्या वतीने विनंती. तसेच ऋतुजा दिनेश बनकर, कुमारी ऋतुजा दिनेश बनकर हिलाही सावित्रीचे लेख म्हणून पुरस्कार दिलेला आहे. तिचे समाजाचे भूषण आणि सावित्रीची स्वप्नपूर्ती ती एकाच ठिकाणी दिसते, ती म्हणजे ऋतुजा बनकर. तिने BSL LLB degree हासिल केल्यानंतर अनेक सामाजिक कार्यक्रमामध्ये भाग घेतला आणि म्हणून तिला सावित्रीची लेख म्हणून पुरस्कार देण्यात आला. तिच्याही मनापासून धन्यवाद.
एक आदर्श प्रशासन दिलं, अनेक आदर्श अशा विचारवंत स्त्री होत्या आणि या सगळ्या स्त्रियांनी दाखवलं की स्त्रिया कुठेच कमी नसतात आणि स्त्रिया कुठेच कमी नसतात म्हणून पुरुष विचारपीठावर बसतात. आणि म्हणून माळी समाजाला पुन्हा तुम्हाला एकदा धन्यवाद की स्त्री सावित्रीबाई फुले आणि महात्मा फुल्यांचं काम आहे ते किती मोठं आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी महात्मा फुल्यांना आपलं गुरु म्हटलेलं आहे. आमच्या समाजाचे नेते नारायण नागू पाटील यांनी महात्मा फुल्यांना गुरु म्हटलं. जी नवी मुंबई लोकनेते दिबा पाटलांच्या नावाने ओळखली जाते, कारण 12.5% आंदोलन दिबा पाटलांनी केलं, त्या दिबा पाटलांनी सुद्धा महात्मा ज्योतिबा फुल्यांना आपलं गुरु म्हणलं. आगरी समाजाच्या हॉलला नाव हे स्वतःच नाही दिलं दिबा पाटलांनी, त्यांनी सांगितलं महात्मा ज्योतिबा फुले हॉल असं इथलं आगऱ्यांचं आणि माळ्यांचं ऐक्य आहे. आणि याच पद्धतीने आदरणीय दत्ता पाटलांनी महात्मा फुल्यांना आपलं गुरु मानलं. आणि मी सुद्धा व्यक्तिगत जीवनामध्ये सावित्री माईंना जेवढ्या देवी देवता आहेत त्यांच्यापेक्षा मोठं मानतो. इथे बाजूलाच महालक्ष्मीचं मंदिर आहे. ही महालक्ष्मी म्हणजे कोण आहे? महालक्ष्मीचं मूळ जे शिल्प आहे, दोन बाजूला हत्ती असलेलं ते शिल्प हे भगवान बुद्धाच्या आईचं शिल्प आहे. आणि हा इतिहास आहे या देशातला. श्रीमंती कधी येते हो? ज्या घरातल्या स्त्रिया पुरुषांच्या समानतेनं काम करतात, त्यांना पुरुषांइतका समान अधिकार असतो, तेव्हा लक्ष्मी निर्माण होते. आणि लक्ष्मी आपल्या बहुजन समाजानेच निर्माण केलेली आहे. आणि म्हणून मुंबईमध्ये महालक्ष्मी आहे म्हणजे काय, तर मुंबईमध्ये स्त्रियांचा अधिकार आहे. आज आपण इथे पाहिलं असेल, वंदनाताईंनी सांगितलं की माझा एक व्हिडिओ कोपरखैरण्यातच मी केला होता तलावाजवळ. जरांगे पाटलांनी जेव्हा सांगितलं की आम्ही मुंबई येऊन मुंबई घाण करू, आमची घाण स्वच्छ करायची तयारी ठेवा, ही काय बोलायची भाषा असते?
नवी मुंबई किती स्वच्छ आहे आणि नवी मुंबई किती आदर्श आहे. पण त्यांनी ते शब्द वापरलं आणि त्या शब्दाच्या विरुद्ध कोपरखैरण्याच्या तलावाजवळ मी सांगितलं की मातृसत्ताक मुंबई आहे. तुम्हाला जर शिकायचं असेल आमच्याकडून तर हुंडा न घेण्याची चांगली परंपरा शिकून घ्या. तुम्हाला शिकायचं असेल तर आमची सत्ता ही महिलांकडे आहे. मी आजच्या मेळाव्याचं कौतुक यासाठी करेन की एवढा जबरदस्त हे आपली रॅली झाली आणि महिला एवढ्या आनंदाने नाचल्या की इथल्या नवी मुंबईतल्या महिला किती बलवान आहेत, किती स्वतंत्र आहेत, त्यांचं स्वातंत्र्याचं ही आजची मिरवणूक होती. आणि म्हणून भाषणांना जेवढे महत्व आहे तेवढ्या महिला आनंदाने नाचल्या पाहिजेत. आणि म्हणून आमच्या सगळ्या हळदीला तुम्ही पाहिलं असेल आगरी कोळ्यांच्या हळदीला महिला कुणालाही घाबरत नाहीत आणि महिलांकडे वाकड्या नजरेने बघायची हिंमत नाही. आणि बाकीकडे तुम्ही पाहिलं डोकीवरून पदर घ्या, बुरखामध्ये महिलांना ठेवा, काय संबंध आहे? आणि म्हणून आमची जी महिला आहे, मुंबईची महिला आहे, ती बंडखोर महिला आहे. ती रात्री 3 वाजता सुद्धा घरी येऊ शकते. ही ताकद नवी मुंबईची आहे. आणि म्हणून नवी मुंबईमध्ये मला जे अपेक्षित होतं म्हणजे ज्या पद्धतीने मराठा आरक्षणाचं आंदोलन.
चला तर कार्यक्रम इथे संपलेला आहे. तर आम्ही जे तुळस इथे हळदी कुंकवासाठी तुळशी दिल्या होत्या सगळ्यांना, तुळशीची रोपं, तर सान्विकाने मी एक घेतलेली आहे. तर सगळ्यांची जेवण वगैरे आमची झालेली आहेत. सान्वी पप्पा ते मागून येतील. चला तर आम्ही आता चाललो घरी निघालो. मस्त कार्यक्रम झाला आणि भाषण तर एकच नंबर झालं. तर इथे सान्विकाकडे एक तुळशीचं रोप आहे, तिने घेतलं आणि एक मी एक घेतलेलं आहे.
सानिका काय छान दिसतं. झालं तुळस बघा, एक माझी एक सानिका.
तर खूप खुश झाली आहे. तर तिला सांगितले कोणाचं जास्त रोप वाढेल दोघींनी पाणी द्यायचं मस्त.
आता उद्या लावायची, वरती पाणी टाकायचं त्याला.
आमच्या दक्षला नाही भेटलं तर दक्ष मस्त पुढे चाललेलं आहे, त्याला नाही दिलं.
दक्ष तुला पळू नको. ए सानू
चला तर आता आम्ही घरी निघालो आहोत, आलो आहोत घरी, लवकरच पोचू.
डॉगी दिसल्या ह्याच्यात, मला वाटलं लाय नाही.
तर कसं वाटला असा हा कार्यक्रम? ज्योतिबाई फुले यांच्या जयंतीनिमित्तचा हा कार्यक्रम होता. आणि इथे पाहू शकता सप्ताह चाललेला आहे आमच्या इथं. तर उद्या काल्याचं कीर्तन आहे, तर त्याची तयारी इथे पाहू शकता चालू आहे. इथे समोर पाहू शकता स्वयंपाकाची खूप तयारी. इथून टू व्हीलर कोणत्याही गाड्या जाऊन देत नाही. फक्त आम्ही आता इथून चाललो आहोत. संध्याकाळची तयारी तिथे स्वयंपाक रात्रीचाच चालू झालेला आहे. उद्या खूप गर्दी असते आणि सगळे भाविक लोक प्रसादासाठी येतात. काल्याचं कीर्तन झाल्यानंतर महाप्रसाद इथे दिला जातो. चला तर आता आम्ही घरी जातो, पुन्हा भेटूया आता उद्याच्या व्हिडिओ. सप्ताह काल्याचं कीर्तन आहे, तर त्याच्यासाठी जेवण आहे, तर तिथे आम्ही जाणार आहोत. आज काय सकाळी फक्त थोडंसं स्वयंपाक त्यांच्यापुरतं केला. मुलांना पण घेऊन जाणार आहे, मम्मीचा उपवास आहे. तर मी दक्ष आता शाळेत गेलेला आहे, त्याला आणणार आणि तसंच आम्ही तिथे मंदिरात जेवायला जाणार आहोत. आणि सान्विका तिची शाळा सुटल्यानंतर जाणार आहे. तर मस्त लहानपणीची आठवण. लहानपणी पण आम्ही असंच कुठे जेवण वगैरे असेल, पूजा वगैरे कोणाची असेल घराची वगैरे किंवा काल्याचं कीर्तन सप्ताह बसला की आम्ही आमच्या आजीबरोबर जायचं. आणि त्यावेळेस असं असं पत्रवेळ वगैरे नसायची, तर आपल्या आपल्या प्लेट घेऊन जायचं. तर आम्ही आमची प्लेट वगैरे घेऊन जायचं. तर त्या आठवणी खूप छान वाटतं आणि मस्त पंक्तीमध्ये जेवायला ते खूप छान वाटतं. आणि ते जे जेवण असते खूप टेस्टी लागतं. घरी आपण कितीही करा, जे शिरा असतो तो खूप टेस्टी आणि खूप मस्त लागतो. महाप्रसाद म्हणतात तेच उगाच नाही, खूप छान आणि मस्त असतं. तर चला तर आता आम्ही तिकडे जाणार आहोत. दक्षला अगोदर मी घेऊन येते आणि तसंच त्याला तिथे घेऊन जाणार, कारण खूप गर्दी होते. कारण चारही सेक्टर मिळून इथे खूप गर्दी होते जेवणाच्या वेळेस, तर पटकन जागा भेटली पाहिजे. चला तर.
ते चाललं.
या या, कोणाच्या म्हणा, चल म्हणा.
चल
इकडे बघ, इकडे.
हा, चल चल चल.
अरे एकटाच पडते पप्पी.
हा, चल चल ना.
चल म्हणा, चल.
आमची गली आहे ना, तिथं जेवण काय
आमच्या गली आहे. कोणाचं आहे पप्पी? दीदी तुझा आहे का?
आधीच आहे.
दीदी तुमचा आहे?
हा, तुमचा येते.
ती पप्पी किती क्यूट आहे ना.
होय. कोण मग ते पळालंय.
अला हाय कर, हाय कर.
होय होय.
ती काय करते मग?
या आमच्या.
चल बाबाला म्हणा पप्पी घेऊन जायचं त्याला. ते चावत.
शिरगावकर, प्रथमेश कळंबे, सचिन दुधाने, श्री विकास धोंडे युवा नेते यांनी सगळ्यांनी आपल्या मंडळाला अतिशय मोलाचं असं सहकार्य केलेलं आहे. त्यांचं कैलासवासी आमदार अण्णासाहेब पाटील रहिवासी मित्र मंडळ, श्री विठ्ठल रुक्माई चॅरिटेबल ट्रस्ट, अखंड हरिनाम सप्ताह सगळ्यांच्या वतीनं या ठिकाणी हार्दिक स्वागत.
जेवायला बसले. जेवायचं का? जेवायचं आहे बुंदी बुंदी
अन्नदाते अंकुश सणस आणि कामगार मित्र मंडळी, अन्नदाते आनंदा कोंडीबा घोलप, अन्नदाते संतोष मोरे, अन्नदाते धनंजय निगडे, अन्नदाते हरिहर एंटरप्राइजेस, अन्नदाते मधुकर घोरपडे व कामगार मित्र मंडळी, अन्नदाते विठ्ठल पारते व कामगार मित्र मंडळी.
काय बाबा जेवायला बसले, जेवायला पप्पाला दाखव जेवायला.
अध्यक्षा चासकरताई, आपलाही या ठिकाणी छोटासा सन्मान सोहळा करण्यात येत आहे. आपण आपला सन्मान स्वीकारावा.
दाखव ना काय खायचं. बुंदी खायची? सांग पप्पाला बुंदी. तर ही साडी पाहू शकता, ही आहे मी संक्रांतीसाठी घेतली, खास आणली होती गावाहून. परंतु यावेळेस संक्रांतीला ब्लॅक कलरची, काळ्या कलरची साडी घालायची नाही. ही ग्रे कलरची साडी आहे आणि त्याला काठ मस्त पिंक आहे, खूप प्रचंड आवडली. मी आता घालून बघितली, ट्राय करून खूप छान दिसते. ग्रे कलर डार्क आहे, असा ब्लॅक नाही दिसत, तो कॅमेऱ्यात दिसतोय. आणि याच्यावर आता ब्लाऊज स्टिच करायचा. ऑलरेडी माझ्याकडे पिंक कलरचा ब्लाऊज आहे, तो बघू आता याच्यावर भेटतोय का, आम्हाला फॉल बिडिंग वगैरे करायचं आहे. तर आता येणार संक्रांतीला हा घालील किंवा नंतर बोरणान करायचं आहे दक्षबाळाचं तेव्हा घालता येईल. जर संक्रांतीला नाही घालायचं जमलं तर मग माझ्या आईची साडी आहे, मी नऊवारी साडी आणलेली ग्रीन कलरची काटाची, ती साडी आता मी घालणार आहे. चला तर इथे मी तुम्हाला आता ही माझी साडी आहे पूर्ण ओपन करून दाखवते. खूप मोठी आहे, पाहू शकता. हिचा पन्ना पण खूप मोठा आहे आणि मस्त दिसते. ग्रे कलरमध्ये आहे आणि त्याचा काठ खूप सुंदर आहे, पिंक कलरमध्ये आहे. तर ही मी घालून बघते कशी दिसते. ते येणाऱ्या संक्रांतीला मला घालायचीच होती. मागच्या वर्षी मी रेड व ब्लॅक कलरची घातली होती, त्यावेळेस मला ही ग्रे कलरची घालायची होती, पण ह्यावेळेस म्हणतात ब्लॅक कलर घालायचा नाही कारण संक्रांत काळ्या कलरवर आलेली आहे. तर पाहूया. तर इथे पाहू शकता मी आता ही साडी घालून बघते तशीच ड्रेसवर. तर एकदम पटकनी घालून मला साडी घालायला प्रचंड आवडतं आणि त्यात मस्त चोपून घालता येते. आता हे ड्रेसवरच घालून बघते की कशी दिसते. हाईट पाहू शकता, साडीचा पन्ना खूप मोठा आहे, माझ्या हाईटपेक्षा पण जास्त आहे. तर मी आता इथे ड्रेसवरच घालते. इकडे सान्विका आमची झोपलेली आहेत, त्यांचं चाललं आहे कार्टून पाहायचं.
तर अशा पद्धतीने ही साडी घातली आणि यावर जर आपण जे हलव्याचे दागिने असतात ते घातले तर खूप छान येतात. आमच्या वेळेस त्यावेळेस काही पद्धत नव्हती अशी संक्रांतीला हलव्याचे दागिने वगैरे घालायचे, तर ती हौस पण राहिली करून. बघू आता जर भेटलं तर एक तर ते घालून तर बघणारच आहे मी. दक्ष बाळाच्या वेळेस आणायचे आहे, त्याचं बोरन्हाण करायचं आहे, त्याचा पण व्हिडिओ येईल तुमच्याशी. मागच्या वर्षी पण खूप छान दक्ष बाळाचं आमचं बोरन्हाण झालं तिथे. पण अशा पद्धतीने आता ही माझी साडी घालून झालेली पाहू शकता, मस्त चोपून पण बसते आणि हे काठ मला प्रचंड आवडला. तर पिंक कलरचा याचा आता जो ब्लाऊज आहे मी कट करून घेतलेला आहे, पण माझ्याकडे ऑलरेडी पिंक कलरचे दोन ब्लाऊज आहे, तर ह्यावर मॅचिंग होणारा असा एक ब्लाऊज मी घालणार आहे. तर पाहू शकते एकदम मस्त चोपून बसलेली आहे आणि अशा पद्धतीने साडी आणि फॅन चाललेले आहे त्यामुळे साडी जास्त हवेने फुगत आहे, पाहू शकते इकडून तिकडे. तर याचा पदर तर मला खूप आवडला प्रचंड आणि पिंक कलरची अशा कलरची माझ्याकडे साडीच नव्हती, तर ही फर्स्ट टाईम मी आता ही संक्रांतीला घालणारच होते, पण तो बघू आता ग्रे कलर जर म्हटलं चालतं आहे तर घालणार, नाही तर मग दुसरी आहे माझ्याकडे ग्रीन कलरची साडी आहे माझ्या मम्मीची, मी गावाहून आईची आणलेली दहावारी साडी, त्याची नऊवारी मला साडी घालायची आहे. तर पाहू शकता खूप छान आणि मस्त वाटत आहे, एकदम चोपून बसली आहे, ड्रेसवर पण खूप छान दिसते. वन साईडला घेतली तर अशा पद्धतीने आपल्याला ती पदर वगैरे सगळं आवरायला लागतं. तर फोटो वगैरे काढताना वन साईडला खूप छान वाटतं, पण तो दिवसभर घालायचे म्हटले तर शक्य होत नाही. तर आजची ही साडी आणि आजचा व्लॉग तुम्हाला कसा वाटला नक्कीच कमेंट करून सांगा. चॅनलवर जर कोणी नवीन असेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब नक्की करा, कारण तुमच्या एका सबस्क्राईबमुळं माझं मोटिवेशन पण वाढतं आणि मला नवीन व्हिडिओ करायला पण खूप छान वाटतात. माझे जे काही आपले फंक्शन असतात, प्रोग्राम असतात, त्याचे मी सगळे शूट करून ठेवते, आमच्या सान्विकाचे, दक्षबाळाचे जे काही असतात ते. चला इथे तुम्हाला झूम करून दाखवते. अशा पद्धतीने ग्रे कलर आहे आणि मस्त दिसते, त्यात पिंक कलरचं कॉम्बिनेशन, त्यामुळे साडी एकदम छान खुलून दिसते. चला तर आजचा ब्लॉग मी इथेच थांबवते, पुन्हा भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना धन्यवाद.